पण आमच्याकडे जी बारकी आहे ना, त्याची आम्ही मस्त म्हणजे आ हा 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 म्हणजे गंमतच असते आमच्याकडे, कारण ती खूप गोड आहे.
हां.
तिचं जे बोललं तिचे ना खूप प्रश्न असतात. मग स्वामींना हा टीका काय लावलाय, हे का असं केलंय, मग त्यांनी हे असं काय केलंय, तुमचा मेकअप असा काय?
नमस्कार, मी मधुरा शिधाई आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज मी आली आहे तुमच्या सगळ्यांची लाडकी मालिका अर्थात कलर्स मराठीवरची जय जय स्वामी समर्थच्या सेटवरती. आणि सध्या मालिकेमध्ये जो ट्रॅक चालू आहे तो खरं तर घराघरात घडणाऱ्या ज्या गोष्टी आहेत, काही जण ही गोष्ट रिलेट करू शकतात आणि तोच ट्रॅक सध्या मालिकेमध्ये चालू आहे. आणि मालिकेमध्ये या ट्रॅकमधलं जे कुटुंब तुम्हाला दिसतंय ते माझ्याबरोबर आहे. नमस्कार,
नमस्कार.
नमस्कार.
कसे आहात सगळे?
मस्त.
मस्त.
झालं जेवण आणि शूट
येस,
हो हो, शूट नाही झालंय, शूट होणार आहे अजून.
सुरू आहे?
सुरू आहे, सुरू आहे.
कसा चालू झाला आजचा दिवस, कसं चाललं आणि शूट? एकेकाने मला सांगा, बूम घ्या तुम्ही.
आजचं शूट म्हणजे म्हणजे पराक्रम होता. म्हणजे मी झाडावर चढलोय, म्हणजे मी घर सोडून निघालोय.
हा.
म्हणजे ह्या स्टोरीची गोष्ट तशी आहे की भावा बहिणीचं प्रेम, आणि हा जो भाऊ आहे जो मी करतो आहे नरेश, ह्याला वेगवेगळं व्यसन लागलंय म्हणा.
हम्म. हम्म.
पण त्याला जे काही करायचं आहे ते घरची साथ मिळत नाही, त्यामुळे तो आजचा जो प्रसंग जो झालाय म्हणजे शूट, तो घर सोडून निघालाय आणि चक्क झाडावरती जाऊन बसलाय आणि हे सगळे येतात. म्हणजे इन जनरल एखाद्या घरात मूल म्हणजे त्याला राग येतो आणि तो घर सोडून जातो आणि कुठेतरी बसतो.
हा.
तसा हा भाऊ आहे, कुठेतरी जाऊन बसलाय आणि लोक मस्का मारतायत की चल रे उतर खाली, उतर खाली, ये आता. तर आज असा काही प्रसंग आज शूट झालाय आमचा. अजून पुढे अजून बरंच काही आहे, ते ही सांगेल काय आहे.
येस, श्रद्धा.
मी शारदा नावाचं कॅरेक्टर करते. भावा बहिणीच्या नात्यातली गोष्ट आहे ही. जसा भाऊ भरकटलाय तशी बहीण त्याला पुन्हा चांगल्या मार्गाला आणतीये स्वामींच्या मदतीने. स्वामी तिला दृष्टांत घडवून देत आहे. आणि आजच्या सीनमध्ये तर म्हणजे असं दाखवलं की जसा हा झाडावर चढून बसलाय, जसं मी जर जास्तच मोठ्या बहिणीसारखं <laughs> वागायला जाते, जर मी लहान बहीण आहे तरी, त्यामुळे भावाचंही मध्ये आहे की फार मोठ्या बहिणीसारखं वागू नको, लहानच लहान सारखी राहा.
हम्म. हम्म.
त्यामुळे छान चाललंय शूट.
क्या बात आहे. चैताली ताई.
मी सुनेत्रा नावाचं कॅरेक्टर करते, म्हणजे या दोघांची आई.
हम्म.
त्यामध्ये नेहमीप्रमाणे आईचं मरण, एकीकडे मुलगा एकीकडे नवरा, अशा प्रकारे. पण हिची छान साथ आहे शारदाची त्याच्यामध्ये. माझं म्हणजे निम्मं काम तीच करतीये स्टोरीमध्ये, कारण कधी वेळप्रसंगी ती आई होतीये, वेळप्रसंगी मोठी बहीण होतीये.
हम्म. हम्म.
आणि एक लहान मुलगी आहे आमच्या घरात, नात आहे माझी.
हम्म.
त्या सगळ्यांना अगदी छान सांभाळून घेतीये, घरात तेवढीच आईलाही मदत करतीये.
हम्म.
आणि आज म्हणजे ह्या सीनला असं झालं की तो वरती जाऊन बसलाय आणि आम्ही अगदी सगळे खालून, म्हणजे लिटरली असा अँगल होता तो, म्हणजे तू ये बाबा खाली, तुला काय हवं ते करते तुझ्यासाठी मी, बाबांकडून पैसे हवेत का तुला, चल तेही देते, पण तू आता घरी चल. कारण मुलांना सांभाळणं म्हणजे एक मोठा टास्क असतो, त्याहून मोठी मुलं झाली.
हो, आणि आईसाठी कायम किती मूल चुकलं तरी ते शेवटी आई असते.
एक्झॅक्टली, हो, ती आईच असते. आणि त्यात नरेश हा जो झालेला मुलगा आहे आमचा, तो नवसाने झालेला आहे, त्यामुळे तो जास्त लाडाचा आहे.
हं.
आणि ठीक आहे, मुलीपेक्षा त्याच्याचकडे जास्त ओढ आहे, कारण एक तर नवसाने झालेला आहे, त्याच्यात पहिलं झालेलं बाळ, त्यामुळे आहे.
हं. हं. त्यात मुलगा म्हटल्यावर अजून.
हो, आणि अगदी मजा येते काम करताना. मस्त सेटवरचं आमचं वातावरण अतिशय छान असतं, खेळीमेळीचं आहे.
हं.
आमचे डिरेक्टर सर उत्तम आहेत, पूर्ण टीमच सुंदर आहे आमची, त्यामुळे बघूयात, चालेल छान.
योगेश सर?
मी याच्यामध्ये विद्याधर हे पात्र करतोय.
हं.
म्हणजे ही दोन माझी मुलं यांचा बाप.
हं.
जे आपण घराघरात बघतो ना की आई वडिलांना ब्लॅकमेल करणं इमोशनली, किंवा आपली जी एक काय बोल, आपल्याला जी गोष्ट करायची आहे ती चांगली असेल तर तो उत्तम तो हट्ट असतो.
हां. हं.
पण मुळात ही गोष्ट जरा वेगळी आहे की माझा मुलगा जरा वेगळ्या मार्गाला गेलाय, पण त्याला काहीतरी करायचं आहे, उद्योग करायचा आहे, पण तो संगतीचा परिणाम.
हं. हं.
तर ही गोष्ट खूप छान आहे आणि आपण आपल्या आजूबाजूला बघतच असतो, सकारात्मक नकारात्मक, त्यामुळे ही गोष्ट छान घेऊन जाईल.
हो. हं.
जसं तुम्ही मला सगळ्यांनाच विचारलात की सुरुवात कशी झाली, तर लिटरली तो झाडावर चढला होता आणि म्हटलं वा छान आहे, आज गंमत येईल, मजा येईल काहीतरी.
<chuckles>
म्हणजे आम्ही तो सीन असा आमच्या आमच्यातच विनोद करत होतो की, पण मजा आली.
हां.
आणि मुळात तिथलं वातावरण खूप चांगलं आहे, खूप सकारात्मक आहे, फार गोंगाट नाही आणि सेटवरती आरडाओरडा नाही.
हं. हं.
जी मुख्य बाजू असते ना तुम्हाला कॉन्सन्ट्रेट करून काम करण्याची,
हं. हं.
Positive energy.
हं.
हां अजिबात म्हणजे युनिटमध्ये आरडाओरडा नाही, प्रत्येकजण आपापलं काम करत असतो, कलाकारांपासून टेक्निशियनपर्यंत सगळेजण, त्यामुळे मजा येते. आणि स्वामींची सिरियल आहे त्यामुळेच सगळ्यांची जवळची आहे आणि माझे परिचित आहेत सहकलाकार आमचे, एकमेकांना मी ओळखतो, त्यामुळे कम्फर्ट झोन आहे तो, की असेच अगदी माहीतच नाही कोणी असं काही नाही, त्यामुळे मजा येते काम करायला.
अरे वाह! हां. हं.
आता बघूयात पुढे कसं काय होतंय.
क्या बात! मला खरं तर तेच विचारायचं होतं, की सेटवरचं वातावरण तुम्ही जे आता म्हणालात, की खूप प्रसन्न असतं, सकारात्मक असतं. एक साधारण ज्यावेळेला एखादी आध्यात्मिक किंवा पौराणिक मालिका असते, त्यावेळेस सेटवरचं हे वातावरण मी कायम ऐकते सगळ्यांकडून, की फार वेगळं असतं काहीतरी. तुमचा पहिला दिवस कसा होता या सेटवरचा?
माझा पहिला दिवस ना खूपच चांगला होता. त्याचं प्रमुख कारण सांगतो की ज्यांच्याबरोबर तुम्ही काम करणार ती मंडळी तुमच्या परिचयाची असतील ना, तर एक तुमचं ट्युनिंग, रॅपो आणि तुम्ही बऱ्यापैकी जेल झालेले असतात त्याच्यामध्ये, त्यामुळे तुम्हाला ते तसं दडपण येत नाही की अरे दिग्दर्शक कोण आहे मला माहीतच नाही, किंवा पहिल्या दिवशी कधी आपल्याला कळत नाही की सहकलाकार कोण आहेत, पण एकदा कळलं अरे हे याला ओळखतो, यांना ओळखतो, तर त्यामुळे ते.
हं. हं. बरोबर. हं. हं.
आणि
तुमची ओळख कशी झालेली सगळ्यांची?
मी रोहनला ओळखतो कारण तो लेखक पण आहे, त्यामुळे मला माहीत होतं आणि मी एका सिरियलमध्ये काम केलं होतं, पण आम्ही एकत्र असं काही शेअर केलं नव्हतं, पण मला माहीत होतं.
हं. हं. हां.
या तर <laughs> आमच्या गावाला आहेत.
हां, हां.
<laughs>
यांची जी सासूरवाडी आहे ते माझं माहेर आहे.
हां.
हा, त्यामुळे आणि आम्ही दुसऱ्या वेगळ्या सिरियलमध्ये पण काम करतो, अशोक मामामध्ये पण आम्ही केलंय, त्यामुळे एकदम काय म्हणतात, नसनस माहीत असणं ना, त्यामुळे ते आहे.
ओह! हं. हां.
ही खूप छान अभिनेत्री आहे, तिची ओळख झाली, नाशिकची आहे आणि थिएटर करते विचारल्यानंतर गेली 15 वर्षांपासून, प्राजक्ता देशमुख आणि त्या सो बॅकग्राऊंड चांगला आहे आणि अशा लोकांकडनं आपल्याला शिकता येतं की त्यामुळे खूप सुंदर वातावरण आहे. मुळात कलाकारांना कम्फर्ट मिळाला ना सगळ्या बाजूनी, म्हणजे तुम्ही काम करणार असाल त्या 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 डिपार्टमेंटकडनं की काम चांगलं होतं. सो खूप सुंदर टीम आहे आणि स्वामींच्या आशीर्वादाने असंच काम मिळत जावं असंच म्हणेन.
नाही, इथली टीम खरंच छान आहे आणि आपण जे म्हणतो की एक दैवत असतं आपलं, तर ते या सिरियलमध्ये काम करायला मिळणं ही प्रत्येकाचीच अपेक्षा आहे.
हम्म.
प्रत्येक कलाकाराला वाटतं की नाही, मला एकदा तरी swami samarth करायचंय आणि इथे आल्यानंतर ती संधी मिळाल्यानंतर त्याचं सोनं कसं करायचं हे मग आपल्याच हातात असतं.
हम्म.
त्यामुळे मग छान वातावरण छान आहे, टीमवर्क होतं आमचं, कलाकार ओळखीचे असतात, जरी ओळखीचे नसले तरी तुम्ही ते गिव्ह अँड टेक करून रिस्पॉन्सेसमध्ये ती स्टोरी तुम्ही किती रंगवता सगळे कलाकार मिळून आणि त्याच्यात दिग्दर्शकांची उत्तम साथ, त्यामुळे काम छानच होतं.
हम्म. हा. श्रद्धा, 15 वर्ष सरांकडून कळलं, 15 वर्ष तू काम करतेस, नाटक, रंगभूमी.
<laughs> 15 नाही एवढी. हां.
पण ती अगदी चाइल्ड आर्टिस्ट पासून करते, त्यामुळे
हम्म. हा.
हो. म्हणजे लकीली पहिली मालिका बालपण देगा देवा म्हणून होती कलर्स मराठीवर.
पहिली मालिका कोणती होती तुझी? ओके. हा.
विक्रम गोखले सरांबरोबर पहिल्यांदाच, म्हणजे पहिलंच काम ऑनस्क्रीन माझं मला त्यांच्यासोबत करायला मिळालं, भाग्याचीच गोष्ट खरं तर.
वाव. हा.
आणि बऱ्याचदा ना काय होतं, आपण नवीन कुठल्या टीमसोबत जात असतो, नवीन कुठल्या सेटवर गेलो तर एक कॉन्शियसपणा असतो की कोणाशी कसं बोलायचं किंवा आपण जे बोलू ते समोरचा त्याच एनर्जीने घेईल की नाही, मिसअंडरस्टँडिंग नको व्हायला.
हम्म. हम्म.
सो या सेटवर ना असं काहीच झालंच नाही, म्हणजे मला तरी नाही वाटत.
हम्म. हम्म.
एक वेगळीच एनर्जी, एक पॉझिटिव्हिटी आहे इकडे, सगळ्यांशी लगेच कनेक्ट होता येतं.
हम्म.
आणि या सगळ्यांबद्दल तर मी सगळ्यांचं काम पाहिलं आहे, त्यामुळे सगळेच सिनियर आहेत मला आणि आम्ही तर एकाच घरात राहतो, त्यामुळे ऑफ स्क्रीन पण आम्ही आई मुलगीसारखंच आमचं नातं आहे. सो त्यामुळे मजा येते, सगळ्यांशी खूप छान बॉन्डिंग झालंय, मजा येतोय खूप.
क्या बात है. लेखन टू अभिनय कसा झाला हा प्रवास?
नाही म्हणजे मी मुळात लेखन आणि अभिनेता म्हणून मी या क्षेत्रात वावरतो.
हम्म.
तर ह्या मुळात पहिला प्रश्न हा होता की इथलं वातावरण.
हा.
मला असं वाटतं ना, वातावरण निर्मिती करण्याचं काम आहे ना मुख्य म्हणजे ना दिग्दर्शकाचं असतं.
हम्म.
कारण आमचे जे दिग्दर्शक आहेत ना दिगंबर फसाटे सर, ते एवढे फ्री असतात आणि एवढं आम्हाला फ्री सोडतात ना, त्यामुळे हे शक्य होतं.
हम्म.
एखादा दिग्दर्शकाचा सूरच जर असा असेल ना चढा, तर सगळे कलाकारच असे कॉन्शियस असतात किंवा हे असतात.
हम्म.
तर ते दिगंबर सर तसे नाही करत.
मुळात म्हणजे हे जे टीम आहे, म्हणजे कॅम्प्स क्लबमध्ये जे वातावरण, म्हणजे मुळात म्हणजे निर्मिती संस्थेने हा आदर्श ठेवलाय, म्हणजे हे ठेवलंय की आपण एक हसतं खेळतं वातावरण करून एका कलाकृतीची निर्मिती करणार आहोत, तर ते खूप छान वाटतं. आणि मुळात कलाकार इथले, म्हणजे मी आता इथे ही चौथी स्टोरी करतोय खरं तर माझी, त्यामुळे इथल्या कलाकार, जुने कलाकार म्हणजे स्वामींचा ग्रुप म्हणतो आणि एक गोष्ट असते स्वामींच्या आयुष्यात येणारे भक्त, तर प्रत्येकाची कामं पाहिलेली आहेत. म्हणजे त्या सरांबरोबर मी आधी एक दुसरी मालिका होती त्यात त्यांचं काम पाहिलं आहे. माझी एकदा लास्ट स्टोरी संपता संपता ही आली होती आणि पाहत असतो की अरे यार चांगली कला अभिनेत्री आहे. मग आता काम करतानाही आमचं खरं एवढं ट्युनिंग जमलंय ना, म्हणजे आम्हाला मजा येते. म्हणजे माझं असं होतं ना, बऱ्याच वेळा ना माझी अशी इच्छा असते ना, मी जेव्हा जाणार आहे सेटवर, अरे कलाकार चांगले असावेत, कारण की ते सीन जे झालेत ते असे खूप छान व्हावेत, सीन जे होणार आहेत ते. कारण की बऱ्याच वेळा असं होतं ना, काही काही वेळेला बऱ्याच ठिकाणी आम्ही मालिका करत असतो, तर काही वेळेला कलाकारांचा सूर लागत नाही किंवा ते कुठेतरी कॉन्शियस असतात, मग त्या सीनची माती होते असं आम्ही म्हणतो. तर इथे ती माती नाही होत आहे. इथे हे सगळे कलाकार कसलेले असल्यामुळे ना आम्हाला खरं म्हणजे आता 4-5 दिवस झाले आम्ही मजा करतोय, फुल मजा. आणि म्हटलंच एक कॅप्टन ऑफ शिप आमचे दिगंबर फसाटे, खूप एन्जॉय वातावरण असतं. म्हणजे काही चुकलं तरी समजून घेतात, म्हणजे असं कोणावरती ओरडत नाही, काही नाही, हे असं घ्या समजून घ्या, ती पद्धत खूप छान आहे त्यांची, त्यामुळे मजा येते इथे काम करताना खरं तर.
क्या बात है. म्हटलं असा सेट असल्यावरती और क्या चाहिए, म्हणजे इतका छान बॉन्ड ज्यावेळेस तुमचा होतो तेव्हा ते ऑनस्क्रीन काम करताना अजून छान दिसून येतं.
येस येस.
कारण आमचा प्रयत्न तोच असतो की आपली एक फॅमिली आहे, ती कुठेतरी समोरच्या फॅमिलीला, प्रेक्षकांना ती कनेक्ट झाली पाहिजे.
रिलेट झाली पाहिजे. Correct, Correct.
exactly. त्यामुळे काम करताना आणि मस्त जमलं आमचं टीम, सिरियसली टचवूड.
असं वाटतच नाही की आम्ही
<laughs> खरी फॅमिली वाटते
हा,
आत्ता भेटलोय,
आमची.
आता आता भेटला.
हा.
असं वाटतंय आम्ही वर्षानुवर्ष ओळखत आहोत आणि आम्ही सोबत खरीच आम्ही फॅमिलीच आहोत, असं आमचं बॉन्डिंग झालं.
खरंच खरंच.
किती छान. पण मग ह्या 4-5 दिवसांमध्ये ऑनस्क्रीन तर तुम्ही मजा करताच आहात, ऑनस्क्रीन ती फॅमिली आम्हाला खरी वाटतेच आहे, पण ऑफस्क्रीन किती काय काय धमाल चालू आहे, किती मज्जा करता, किती खोड्या काढता एकमेकांच्या, काय हिडन टॅलेंट काही कळलंय का एकमेकांबद्दल?
हो. <laughs> काय रोहन?
हिडन म्हणा मी सांगतो.
<laughs>
काय असतं, एकतर कुठल्याही सिरियलच्या सेटवरती म्हणा किंवा सिरियल फील्डमध्ये येणारे संवाद हे सगळेच काय एकदम येत नाहीत, त्यामुळे तो एक स्ट्रेस असतोच आपल्याला. पण मग तो स्ट्रेस घालवायचा कसा, तर मग सपोज मी आता कोकणातला आहे, तर मग ते कोकणी हेल काढून काहीतरी आपली मस्करी करायची किंवा अगदीच मग कोल्हापूरचं सोडून मधल्या वेळेत काय म्हणतो, बरं नाही का, पाठ नाही होतो तुझं, कर की पाठ मग पटापटा. सो ते एक कुठेतरी जे प्रेशर असतं ना, ते आपण आपल्याला हलकं करायचं. आणि एक आता आम्ही खुणगाट बांधलेले की जास्त प्रेशर पण नाही घ्यायचं, आणि प्रेशरने काम नाहीच होत.
खरंय.
कारण जरी मजा म्हटली फ्रंटला दिसत असलं तरी बॅक ऑफ माइंड एक तो सिरियसनेस असतो की जास्त रिटेक्स होऊ नयेत, कारण जास्त काही त्रास होऊ नये कोणाला.
बरोबर. हम्म.
जेवढं चांगलं करता येईल, करता येईल म्हणजे चांगलं देता येईल, वेळेची बचत होईल, याचा प्रत्येकजण विचार करतो. आणि शेवटी ग्रामर कसं आहे, रिटेक हे ग्रामरच आहे शूटिंगचं, त्यामुळे ते रिटेकला त्याचं दडपण नाही घेत, कारण ते घेतलं तर काम बिघडतं.
हम्म.
त्यामुळे तो एक भाग आहे. पण सगळेजण त्यांच्या त्यांच्या परीने आणि मुळात दिग्दर्शकच विनोदी आमचे, म्हणजे विनोदी इन the sense की ते हसवत असतात.
हां.
करून देतो.
हा की तुम्हाला काहीतरी मध्ये
धाक नाही, म्हणजे भीती, आदरयुक्त धाक असेल तरी भीतीचा धाक नाही.
हो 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 हो
धाक म्हणजे तो एक वेगळा धाक आहे, नो डाऊट. पण तुम्ही
कलाकारांना पूर्ण स्वातंत्र्य
हां, ते महत्वाचं असतं ना.
हा म्हणजे तुम्ही त्या सीन संपल्यानंतर, शॉट संपल्यानंतर तो एक रिलॅक्स हवाय आणि तरच तुम्ही पुढच्या संवादावरती लक्ष देऊ शकता.
आणि हम्म. हम्म.
तर सगळेच आहेत तसे. आणि आता कळायला लागलं ना आपल्याला पण जरा, अरे हा आपण जास्त दडपण घेऊ नये, दडपण घेतलं तर कॅरी फॉरवर्ड दिसणार मग.
बरोबर आहे.
सो आहे. आणि ती एक छोटी मुलगी पण आली आहे, त्यामुळे
अच्छा.
हो, तिच्या अवतीभोवती सगळे असतात.
ते पण जरा विरंगुळा. हा, तिचे ते जरा बोबडे बोल, बाकी सगळेच बोबडे आहेत, मजा येते.
गोळा आहे तो. आणि दिगंबर सरांची एक खूप छान गोष्ट म्हणजे मला पण आता एवढ्या वेळा मी स्टोरीला आले तर ना काही सजेशन दिलं ना तर लगेच ऍक्सेप्ट होतं त्यांना ते.
हम्म.
म्हणजे असं नाही की नाही आपण असं नको करूयात, सरांना ते आवडतं, सर आवर्जून ते यूज करतात.
हां. हम्म.
ती एक खूप छान गोष्ट आहे सरांची. आणि पूर्ण टीमच, म्हणजे कोणाला असं इथे इगो नाहीये. अगदी म्हणजे स्पॉट दादांपासून सरांपर्यंत आमचे क्रिएटिव्ह शेड्युलर सगळी टीम छान आहे.
क्या बात है.
तर मला सांगायला आवडेल,
त्याच्यामुळे मस्करी थट्टा सगळ्यांशी सगळ्यांशी चालू असते.
सुरू असतं.
हो हो हो.
आता काय होतं, आपण एखादा शॉट दिला आणि केल्यानंतर मग आपण फ्री होतो ना त्याच्यातनं, असंच.
हम्म. हां.
पण केल्यानंतर सुचतं ते आणखी, अरे मी असं करू शकलो असतो, तर इथे ती मुभा आहे, मला हे सुचलं, मी करू का जरा हे असं,
हम्म. हम्म. परत करता तुम्ही.
हो हो हो
हां.
हां करूयात ना.
अरे वा.
म्हणजे केल्यानंतर आपण रिलॅक्स होतो आणि आपलं कॉन्शियस माइंडमध्ये जरा अरे हा ही गोष्ट करायला पाहिजे होती जरा, हे जरा इथे.
हम्म. हम्म.
तसं आम्ही काल मी आणि आमचा रोहनचा माझा एक सीन होता, ते सुचलं होतं काहीतरी इम्प्रोवाइज करता करता.
हम्म.
मी म्हटलं जरा दिगंबर सरांना की करूयात का, हां करूयात. सो ते सुचलेलं मग त्याचं आपण इम्प्लिमेंट करायला येतं ना, तर जरा ती मुभा आहे. अदरवाईज मग वेळेची आणि सगळं बघताना ती असते ना रस्सीखेच, काही काही ठिकाणी शक्य होत नाही, पण आहे.
हां.
सो चांगली बाजू आहे.
हम्म.
आणि एखादा शॉट जर आपण सर म्हटले की हां ओके, पण आपल्याला जर असं वाटत असेल नाही मला थोडा असं एकदा मी करू का परत, एकदा घेऊया का रिटेक परत, तर ते तेवढं पेशंटली हँडल करतात की हां ठीक आहे तुम्हाला वाटतंय घेऊया रिटेक, काय प्रॉब्लेम नाही.
हम्म. हम्म. हम्म.
सो ती पण एक महत्त्वाची गोष्ट आहे.
हम्म. रोहन.
काय आता सगळ्यांनी सांगितलं म्हणजे
तर सगळ्यांनी मला काहीतरी त्यांचं छान छान सांगितलं, तर तू मला काहीतरी किस्सा सांगायचा.
किस्सा असा म्हटला ना म्हणजे गमती जमती म्हणजे ना आमच्यात आता सगळे हे सिनियर आहेत, हेही मोठे आहेत, तर तसं आहे ना, म्हणजे कोण कोणाची गंमत जम्मत तसं नाही करत आम्ही, पण आमच्याकडे जी बारकी आहे ना त्याची आम्ही मस्त म्हणजे आ हा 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 म्हणजे गंमतच असते आमच्याकडे, कारण ती खूप गोड आहे.
हम्म. हां. <laughs> हां.
तिचं जे बोलणं, तिचे ना खूप प्रश्न असतात. मग स्वामींना हा टीका काय लावलाय, हे का असं केलंय, मग त्यांनी हे असं काय केलंय, तुमचा मेकअप असा काय.
म्हणजे तिचं पहिल्या दिवशी असं झालं होतं की तिने मला विदाऊट मेकअप पाहिलं होतं, नॅचरल लुकमध्ये पाहिलं होतं.
हां, बोल.
आणि नंतर मग ती म्हणाली की आम्ही सगळे सांगत होते आम्ही तुझे कोण कोण आहोत, तर मी म्हटलं मी तुझी आजी करते. तिला असं एवढं मोठा प्रश्नचिन्ह होतं तिच्या चेहऱ्यावरती की आजी, तुम्ही आजी दिसता का तरी म्हणे. म्हणजे तिचे प्रश्न इतके छान असतात ना, आणि जोपर्यंत शंका समाधान होत नाही तोपर्यंत ती प्रश्न विचारत राहते.
हां. हो.
हो, म्हणजे मग तुम्ही तुम्हाला नाही का सारखं ते करत असं, तुमचं मेकअप नाही जात का? <chuckles> आणि पहिल्या दिवशी तर लिटरली म्हणजे तिला मेकअप केला नव्हता, कारण नॅचरल लुकच आणि सुंदर आहे ती, स्किन वगैरे खराब होते म्हणून मग नाही केलं की तुला असंच दिसेल.
हं.
नाही नाही मला पण मेकअप पाहिजे, सगळ्यांना केला ना मग मला का नाही केला?
<chuckles>
<chuckles> म्हणजे तिची धमाल चालू असते.
5 दिवसात आहे ना खरं म्हटलं ना, म्हणजे तशी आम्ही मस्ती नाही केली, कारण की काय आहे ना, आत्ता जे ह्या स्टोरीला जे कलाकार आलेत ना, म्हणजे मी बघतो म्हणजे सगळे ना आत्मचिंतन करणारे कलाकार आहेत.
हं. हं.
हा म्हणजे आपल्या भूमिकेचा विचार, म्हणजे थोडासा वेळ मिळाला ना आपण आपला, आम्हीही माझ्यात असतो आता, अच्छा असं करायचंय आपल्याला, हे करायचंय. कारण आहे ना, शेवटी किती म्हटलं ना तरी 3 दिवसात 4 दिवसात आपण असं काही खूप करतो आहोत असं वाटत नाही आम्हाला, कारण शोध तो कलाकाराची जी प्रक्रिया असते ना, म्हणजे ते शोध हे चालूच असतं.
हां. हं.
म्हणजे जरी मेकअप रूममध्ये बसतो आम्ही, स्क्रिप्ट आपलं आपलं चालू असतं ना, तरी मी तरी माझ्यात असतो.
हं.
हिला पण मी पाहिलं विचार, कारण ते असणंही खूप गरजेचं असतं, कारण त्याचा रिझल्ट आहे ना मग इथे म्हणजे फ्लोअरवरती सीनमध्ये करताना दिसतो.
बरोबर. हां.
पण तशी गंमत आहे ना म्हणजे अजून तसं नाही होत आहे.
हं.
आणि मुळात का होत नाही, नाही म्हणजे आम्ही आहे ना बिझीच असतोय, म्हणजे तो हा म्हणजे नाही, आणि म्हणजे एक सीन झाला ना, एक सीन झाला मग थोडा वेळ ती बसतो आम्ही, मग तेवढा वेळेस वाचेपर्यंत चला चला दुसरा लागणार आहे, हा
हां. खूप इंटू आहात ना तुम्ही त्या ह्याच्यामध्ये. हां. हां.
आणि मग ते डायलॉग डिस्कशन वगैरे
मग त्याच्यातच जात. मग आणि मुळात आहे ना म्हणजे सगळ्यांचा बॅकग्राऊंड चांगला असल्यामुळे आमच्या चर्चा पण आहे ना, म्हणजे थिएटरच्या चर्चा, सिनेमांच्या चर्चा, काय आहे, कुठे काय चालू आहे, कुठे काय करतंय, कोण काय करतंय, कोणता सिनेमा आलाय, कोणतं नाटक आलंय.
हं. हां. हं. हां.
तर ना ही जेव्हा देवाणघेवाण होते ना, म्हणजे आमचं आहे ना म्हणजे एक वर्कशॉपच असतं चालू ते. म्हणजे माझं असं म्हणणं असतं ना, कलाकाराचं ना प्रत्येक जण कोणाकडनं काही ना काहीतरी शिकत असतो.
हं. शिकत असतो.
म्हणजे कोणीतरी काहीतरी पाहिलेलं असतं, कोणीतरी काहीतरी ऐकलेलं असतं, कोणीतरी काहीतरी वाचलेलं असतं. तर हे जे शेअरिंग असतं ना, आणि माझी एक सवय आहे ना, मी जेव्हा पहिल्यांदा कुठे स्टोरी आलो मी सगळ्यांशी गप्पा मारायला सुरुवात करतो.
हं. हं.
त्याचं कारण काय की आपल्याला ना ती व्यक्ती कळते, म्हणजे कसं आहे तो कलाकार, कसा आहे तो, काय आहे.
बरोबर. हं.
मग मी हिच्याशी बोलायला लागलो, मॅडमशी बोलायला लागलो, सगळ्यांशी गप्पा शेअर झाला, मग आपल्याला कळायला लागतं आपण कसं. ती बारकीला तर मी पहिलं फ्री केलं, कारण ती आपल्याबरोबर 15 दिवस काम करणार आहे, तर पहिलं तिला फ्री केलं. म्हणजे मी अगदी तिच्यासारखा लहान लहान मुलासारखंच वागायला लागलो तिच्याशी, तिच्याशी मस्त. म्हणजे 2 दिवस, दुसऱ्या दिवशी तर असं वाटत होतं की आम्ही वर्षभर तरी ओळखतोय. अशी ती माझ्या मांडीवर बिंडीवर खेळते, माझे केस ओढते मला. म्हणजे असं वाटत होतं की मम्मी म्हटलं, अगं आपण काय एकमेकांना वर्षभरापासून ओळखतो का, कालच भेटलो ना. तर ही म्हणजे ना, ही आम्हा कलाकारांची ना म्हणजे असं एक दरवेळी आहे ना असं वेगळं घडत असतं आयुष्यात. वेगळी माणसं येतात, मग त्यांच्यामध्ये मिळून घ्यायचं आणि मग ते त्या कामाचं इनपुट स्क्रीनवर द्यायचं. ही गंमत असते ही खरं तर. आणि हा जो अनुभव आहे ना, म्हणजे हा कलाकारांनाच मिळतो असं मला सांगता येईल की वेगळं आयुष्य जगणं म्हणजे मी रोहन पेडणेकर म्हणून वेगळा आहे, पण आता नरेश आहे, मग हा नरेश कसा आहे, तर ते साकारायला ना हा मग आता आहे ना, म्हणजे आत्ता आत्ता ना खरंच मजा यायला लागली आहे.
हम्म. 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 कॅरेक्टर ते मिळालं की अजून मजा येत असेल. हं.
पहिला एक दिवस आहे ना शोधण्यातच जातो, म्हणजे कलाकार आम्ही करत असतो, पण आम्हाला माहिती असतं आतून की जेवढं करायचं असतं किंवा जेवढं करायला हवं होतं तेवढं नाही झालंय.
हम्म. हम्म.
ते आम्हाला प्रेक्षकांना आवडेल किंवा ते दिग्दर्शक बोल ओके, पण नंतर नंतर तो शोध शोध घेऊन तिसऱ्या चौथ्या दिवशी जे सापडतं आणि जे करायला मजा येते ना ती वेगळी असते.
हम्म.
आणि ती मजा मुळात आहे ना ती को आर्टिस्ट चांगले असल्यामुळे होतं.
बरोबर.
म्हणजे ह्या को आर्टिस्ट म्हणजे action reaction give and take हा प्रकार आहे, आणि तेव्हा जेव्हा होत आहे ना ते तेव्हा मजा येते. म्हणजे आजचा सीन करायला मला खरंच मजा आली. म्हणजे माझं झाल्यानंतर मी सगळ्यांना म्हटलं आज मजा आली ना करायला.
कारण लेखकाने तेवढं लिहिलेलं नसतं,
हां.
हा
ते आपल्याला इम्प्रोव्हाइज करून विथ ॲक्शन्स ते इम्प्लिमेंट
इम्प्रोव्हाइज करावं लागतं.
म्हणजे पण ॲज अ कलाकार म्हणून आहे ना, म्हणजे आम्हीच आमचं शोधतोय.
करावं लागतं.
घरच्यांच्या प्रतिक्रिया मला आवडतील ऐकायला, की तुम्ही घरी जाऊन कडे सांगत असालच की काय चालू आहे.
हा म्हणजे घरच्या म्हणजे मी आताचे हे जे पात्र करतोय ना, खरं तर हा जो नरेश आहे ना, मी पाहिलंय माझ्या आजूबाजूला.
हम्म. हम्म.
म्हणजे तो व्यसनांच्या आहारी गेलाय, त्याला वेगवेगळे नाद लागलेत ना, तर आहे ना हे मी पाहिलंय ऍक्च्युली.
हम्म. हम्म.
आणि मग ते कसे असतात, त्यांची बोलण्याची पद्धत कशी असते, ते आपल्याकडनं हा ते उपयोगी पडते आता.
हम्म. ते ऑब्झर्व करून इथे. हम्म.
कारण हा अनुभव आहे ना जीवनात म्हणजे आयुष्यात येऊन गेलाय की असं कोणीतरी पाहिलंय, असा हा माझ्या विभागात म्हणजे माझ्या एरियामध्ये राहणारा असा एक मुलगा होता ज्याला असे असे नाद होते.
हं. हम्म. हं.
मग ते नाद म्हणजे आपल्या सवयी पूर्ण करण्यासाठी आहे ना काय शक्कल लढवतात, कसं खोटं बोलतात किंवा कसं भावूक करतात फॅमिलीला.
हम्म.
म्हणजे काय म्हणतात त्याला आपण की हे म्हणतो ना आपण एक आई बाबांना शब्द वापरला मगाशी तुम्ही, की त्यांना खोटं फसवणार आणि असा भास करून देणार की खरंच मी मोठं काहीतरी करणार.
हम्म.
तर अहो बाबा मी तुम्हाला माहिती आहे मी काय करणार आहे.
हम्म.
तर हे अशी मुलं मी पण पाहिलीत, काय करणार आहे आणि काय करतात.
हम्म. हम्म.
तर त्याचा म्हणजे ते पाहिल्याचा म्हणजे फायदा आहे ना ह्या भूमिकेसाठी होतोय.
हम्म. तिथे करताना होतोय.
Yes yes definitely.
क्या बात है.
माझ्या कॅरेक्टरबद्दल मी सांगेल तर आईला ना मला परकर पोलकं शिवायचं होतं आणि म्हणजे तिला आवडायचं की परकर पोलकं, दोन वेण्या, असा असा लुक तू करावा आणि मी तशी वावरावी. पण माझं असं चालायचं, आत्ता या या जनरेशनमध्ये कोण परकर पोलकं घालून जाणार आहे?
कोण? हा.
सो मग तिला जेव्हा मी सांगितलं की माझा असा लुक आहे, तर तिला पहिले जास्त आनंद झाला की बघ, मी तुला सांगत होते तू परकर पोलकं शिव असं, आणि बघ आता तुला ऑनस्क्रीन परकर पोलकं घालावं लागतंय.
आईची इच्छा पूर्ण झाली.
हो.
माझ्या आईचं म्हणजे आम्ही सोलापूरचेच आहोत, त्याच्यामुळे स्वामी भक्तच.
हा.
त्यामुळे तिचं असं झालं की पहिल्या स्टोरीला जेव्हा मी आले होते तेव्हा म्हणजे तिने सगळ्यांना फोन करून सांगितलं की चैतून swami samarth serial करतीया, तुम्ही प्लीज सगळ्यांनी बघा. म्हणजे ते एक कनेक्शन जे आपलं असतं ना. आणि आई माझी प्रत्येक सिरियल बघते, अजूनही बघते.
अच्छा.
आज एवढी वर्ष झालं मी काम करते तरी ती मला विचारून घेते कधी किती वाजता टेलिकास्ट आहे काय <laughs> बघते.
अच्छा.
कारण घरच्यांनी सपोर्ट करणं आणि काम करू देणं हे पण जास्त महत्वाचं आहे.
हो. खरंय.
सो करत राहायचं छान काम. <laughs>
हो, माझ्या घरच्यांची प्रतिक्रिया म्हणजे मी सीन चालू असताना माझ्या आईचा फोन आला कोकणात आणि आम्ही कोणीच नसतो, म्हणजे कामानिमित्त इकडे, त्यामुळे TV हा चालू असतो आणि मी रोज फोन करतो सकाळी किंवा मग संध्याकाळी. ते विचारते आज कोणती सिरियलचं शूट आहे, मग तिला सांगितलं swami samarth. वा वा, छान छान. काय असतं ना की अनिश्चित क्षेत्रात आपण काम करत असतो, त्यामुळे तुमच्या घरच्यांना तुमची काळजी असतेच, कारण ही काही नोकरी नाही आहे. त्यामुळे आज कुठलं काम आहे, हां मग ते किती दिवस चालणार आहे, आणि एक असतं अरे वा ती सिरियल आहे का, वा वा ग्रेट. कारण बघणारे खूप प्रेक्षक आहेत आणि स्वामी भक्त आहेत, त्यामुळे एक ती वाईब मिळते. आणि घरच्यांकडनं पहिलं आपण घरीच शेअर करतो की मी ही सिरियल करतोय, असं असं आहे, आणि ते पाहत असतात.
हो.
सपोज तुम्ही वेगळी सिरियलचं शूट करताय, तुमच्या पाहण्यात येत नसेल कदाचित, रोज बघत नसाल, पण घरचे बघणारे असतात. त्यामुळे त्यांच्याकडनं पहिली कॉम्प्लिमेंट येते, अरे वा मस्त, छान छान. मग ते लोक ना त्यांच्या संपर्कातल्या लोकांना सांगतात. आई माझी 4 लोकांना सांगणार अजून, आता तो येणार आहे त्याची बघा सिरियल कधी. सो 4 लोकांचे ते आशीर्वाद जरी मिळाले ना तरी खूप असतात की ते पोचतात आपल्यापर्यंत. तर घरच्यांची प्रतिक्रिया नेहमीच चांगलीच असते, कारण हे क्षेत्रच मुळात अनिश्चित आहे. त्यामुळे आपल्या मुलीला, मुलाला, कोणालाही काम मिळालं की तो आनंद जो होतो ना तो उच्च आणि पराकोटीचा असतो. कारण आता त्यांनाही कळायला लागले सोशल मीडियामुळे किती अनिश्चित आहे क्षेत्र. त्यामुळे छोटं जरी काम मिळालं तरी पण त्यांना असं वाटतं वा ऑस्कर मिळाला. सो म्हणजे इन शॉर्ट तर चांगलंच आहे. आणि आता तुमच्या निमित्ताने आणखीन सगळ्यांना कळेल. सो thank you तुम्ही आल्याबद्दल. म्हणजे पुढे सगळेच म्हणतील, पण आता उगा उगात बोलून गेलोय.
मी खरं तर आता जरासे शिफ्ट झालोय, कारण बोलता बोलता इतके बोललो आम्ही की तो लाईट सुद्धा चेंज झालाय, सो आम्हाला थोडंसं शिफ्ट व्हावं लागलंय. पण येस, मला खूप छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून, खूप नवीन गोष्टी कळल्या तुमच्याकडून आणि असंच वेगवेगळ्या प्रोजेक्ट्समधून कायम आमच्या भेटीला येत राहा. Thank you so much आणि या मालिकेसाठी, इतर तुमच्या सगळ्या कामांसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
Thank you so much. तुमचेही आभार, तुम्ही तुमच्या बिझी शेड्यूलमधून वेळात वेळ काढून इथे आलात आम्हाला भेट द्यायला आणि सर्व प्रेक्षकांचेही thank you की तुम्ही आम्हाला बघाल, बघत राहा. Thank you so much.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.